भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करा. सामाजिक समता संघर्ष समिती व संविधान संवाद समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन. जालना. सामाजिक समता संघर्ष समिती व संविधान संवाद समितीच्या वतीने आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत परभणी येथील घडलेल्या संविधान प्रतिकृतीच्या विटंबने संदर्भात निषेध व्यक्त करत निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथील रेल्वे स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान काही समाजकंटकांनी केला आहे. या घटनेवरून अवमान करणाऱ्यांनी मनुवादी मानसिकता किती संविधान विरोधी आहे हे लक्षात येते. त्या व्यक्तीला संविधानप्रती प्रचंड घृणा आहे असं लक्षात येत आहे. आपला देश हा संविधानावर चालतो. संविधानाचे मूल्य, तत्त्वे या गोष्टी प्रत्येक नागरिकांनी आत्मसात करणे अत्यंत गरजेचं आहे. पण आज सत्तेमध्ये ज्या मानसिकतेची लोक बसलेले आहेत यावरून लक्षात येते की येत्या काळामध्ये संविधानामध्ये किती मोठ्या प्रमाणात छेडछाड होण्याची शक्यता आहे. एकीकडे राज्यामध्ये राज्य सरकार घर घर संविधान ही संकल्पना राबवण्याचा विचार करत असताना अशा घटना घडणे अत्यंत निंदनीय आहे. यामुळे समाजात दुही समाज माजवण्याचा प्रयत्न होतो का, हा प्रश्न उभा राहत आहे. म्हणून संबंधित व्यक्तीवर देशद्रोहाचा खटला दाखल करावा अशी मागणी सामाजिक समता संघर्ष समिती व संविधान संवाद समितीच्या वतीने करण्यात येत आहे. आणि यापुढे अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याची काळजी घेण्याच्या दृष्टीने यंत्रणा उभी करण्यात यावी. त्याचबरोबर संविधानाचे मूल्य जनसामान्यात कसे रुजवता येतील याचाही सरकार स्तरावरून प्रयत्न व्हावा. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, अफसर मिर्झा, ज्ञानोबा वरवडे, डॉक्टर विजय कुमटेवर, डॉक्टर मारुती तेकमपुरे, प्राध्यापक राजक्रांती वलसे, वैशाली सरदार, वनिता आठवले, प्रदीप घाटेशाही, ॲडव्होकेट अनिल मिसाळ, संजय येळवंते, सय्यद परफून, अली शेख फिरोज, नाना पवार, सिद्धार्थ जाधव, बाबासाहेब पाटोळे, राहुल हनवते, संघर्ष नेते शिंदे, संघरत्न शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.